दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास एका टाटा कंपनीची कार व बसमध्ये भीषण अपघात झालाय. नांदूर नाका चौक या ठिकाणी हा अपघात झाला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. शहरात अपघाताचे प्रमाण वाढत चालल्याने नागरिक चिंतेत दिसून येत आहे. हा अपघात इतका भीषण होता की यात बस थेट इलेक्ट्रिक पोलवर जाऊन धडकली आहे. यामुळे विद्युत पुरवठा देखील काही काळ खंडित झाला होता. या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले असून जखमींना लोकमान्य हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलंय. यात संबंधित कारचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी न झाल्याने नागरिक समाधान व्यक्त करताय. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.